घे ना फोटो. घेतला. आपला घेते, आपला घेता का?
ए सानू,
गोपीचा सुखाला कुठं फार नाही लेखा. याचं कारण सुखाला पार नाही, न राहण्याचं कारण म्हणजे बालकृष्ण नंदागरी. ज्या ठिकाणी परम परमानंद आनंद कंद भगवान परमात्मा ज्या ठिकाणी प्रगट झाल्यानंतर तिथे काय सुखाला कमी राहणार?
कुठे गेली?
बालकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. काही ठिकाणी एखाद्या एखाद्या घरी समजा एखादा मुलगा झाला, त्या घरच्या लोकांना आनंद होते.
प्रसाद इथं प्रसाद नाही वाटते.
म्हणजे एका बाई एका पुरुषाला समजा दोन मुलं असले की चार मुलं असले, त्याच्यातनं कोण्या मुलाला एखादा मुलगा झाला, यांना मुलगा झाला, यांच्या आई वडिलांना आनंद राहतो बाकीच्या मुलाच्या परिवाराला काही आनंद होईल पण गॅरंटी.
सानू, पाय लागून ते चांगले.
जास्तच राहतो.
किंवा एखाद्याच्या घरी मुलगा जन्माला आला, शेजाऱ्याला आनंद होईल, आनंद गॅरंटी नाही. शेजाऱ्याला होईल पण पुऱ्या गावाला आनंद होईल सांगू शकत नाही. पण भगवान परमात्मा आल्यानंतर आनंदल्या परमा स्त्रियाला आनंद झाला, पुरुषाला नाही झाला का? पुरुषालाही आनंद झाला. कारण का तो परमपुरुष परमात्मा आनंदल्या नरनारी. सारे भक्तगण देवाची वाट पाहत होते, देवा अरे केव्हा तू अवतार घेशील, अवतार घेशील केव्हा, आम्हाला दुःखातून केव्हा मुक्त करशील. आणि अशी भगवंताने भक्ता ध्यान ऐकल्यानंतर भगवान प्रगट झाले. आनंदल्या नरनारी. आनंद एवढा आनंद झाला का त्या आनंदाला काही पार नाही. नंद की आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद की आनंद भयो जय कन्हैया लाल.
हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की. हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की. नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद के आनंद भयो जय. आनंद झाला, कारण परमात्मा आनंद स्वरूप आहे. लक्षात घ्या. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. मेन स्वरूप भगवंताचा आनंद स्वरूप आहे. महाराज, आनंदासाठी सर्व लोकांना आनंदाची भूक लागली आहे. सर्व जीवाला आनंदाची म्हणजे सुखाची भूक लागली आहे. परमात्म्याचं स्वरूपही आनंद आहे. म्हणून सर्व परमात्मा आल्यानंतर सर्वांना आनंदी आनंद झाला. रामकृष्ण घराला आनंद आनंदी आनंद झाला. रामकृष्ण घराला बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. भगवान परमात्मा एकदम आठ वर्षाचे प्रगट झाले. प्रगट झाल्यानंतर या आनंदाची सूचना मात्र जे भगवंताची राजाची जी बहीण होती नंदा, आणि तिनं मात्र आनंद आपल्या वसुदेवाला जाऊन सांगितला, नंदराजाला सांगितला. आणि नंदराजाला सांगितल्यानंतर आता देवाच्या लीला कुठून घ्यावं, कुठपर्यंत न्यावं, मोठा प्रश्न आहे. भगवान परमात्माला तर पहिली गोष्ट त्याला जन्म नाही, त्याला जाणं नाही आणि येणं नाही, असा लीला सर्वात परमात्मा. भगवान परमात्मा कोणी वृंदावनात प्रगट झाले म्हणतात आपल्या मथुरेमध्ये, कोणी म्हणतात गोकुळात. कृष्ण गोकुळी जन्माला असे वर्णन आहे. दुष्टा चळका सुटला होता कृष्णाचा अवतार, आनंद करते घर. कोणी काही असं म्हणतात आपल्या बारा वाजले कृष्ण जन्मले मथुरेला कंसाच्या वाड्यात असं म्हटलेलं आहे, असंही म्हटलेलं आहे. असो, तर भगवान परमात्मा प्रगट झाले. तिथून लीला सुरू आठ वर्षात झाले. भगवान परमात्माने सांगितलं का हे मला तू लवकरात लवकर मात्र गोकुळात नेऊन ठेव. आठ आठ पहिले सात मुलं सहा मुलं मारले, सातवी माया भगवंतानी काय केले, योग मायेला आणि रोहिणीच्या उदरामध्ये नेऊन मात्र प्रवेश केला. आणि आठव्याला प्रगट झाल्यानंतर भगवान परमात्म्याने यशोदा आपल्या देवकी म्हणते देवा वसुदेवाला, अहो या मात्र बाळाला कुठेतरी लपवा. लपव लपव जगदी.
सोडा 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 सोडा.
सोडा सोडा सोडा.
आली का रे? बातमी आली का?
काही नाही.
बघू जा, बघू.